दादा, जवाहर परिवाराकडून पहिल्यांदाच दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आणि वारकरी समुदायाची खूप मोठी प्रथा फार वर्षापासून दिंडीला जाण्याची आहे. सर्व धर्म समभाव, उच्च नीचता, जातीभेद, धर्म बाजूला सारून सर्वांनी एकोप्याने फक्त पांडुरंगाच्या विठ्ठलाचा नामघोष करत, ऊन वारा पावसाची तमा न बाळगता, प्रपंचाची कुठली चिंता न करता, फक्त मुखी हरिनाम, मुखी हरिनाम घेत ही मंडळी, वारकरी मंडळी आपल्या सर्वोच्च आनंद घेण्यासाठी ह्या मोठ्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होतात.
इतर शाळांना आपण काय आव्हान करणार दादा?
एकच आव्हान आहे की फक्त दिंडीतून हे सादर करण्यापेक्षा सर्व विद्यार्थ्यांनी त्याच्या आपल्या जीवनात त्याचं अनुकरण करावं. सर्व शाळेने सुद्धा याचे अनुकरण करावं आणि सर्वांना हा सर्व धर्म संप्रदायाचा संदेश जाऊ द्यावा.
तुमची भेट.
सध्या ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, सर्व संतांच्या दिंड्या पंढरपूरकडे आषाढी एकादशी निमित्त मार्गस्थ आहेत. आपल्याही संस्कृतीची ओळख विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना, सामाजिक घटकांना करून देण्यासाठी, ती पुढे परंपरा चालू ठेवण्यासाठी संतांनी खूप महान कार्य आपल्या या जनसामान्यासाठी केलेलं आहे. जनसामान्यांचा उद्धार त्यांनी केलेला आहे. साने गुरुजींनी विठ्ठलाचं मंदिर, पांडुरंगाचं मंदिर सर्वांसाठी दर्शनासाठी खुलं केलं. ती सगळी परंपरा जोपासण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी व जागृती निर्माण करण्यासाठी आम्ही ग्रंथदिंडीचे आयोजन केलेले आहे.
इतर माध्यमिक शाळांना किंवा जिल्हा परिषद शाळांना काय आव्हान करणार आहे?
इतर माध्यमिक शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा ज्या असतील त्यांनाही विनंती करण्यात येते की आपली जी संस्कृती आहे ती समानतेची संस्कृती, सद्भावनेची संस्कृती, सर्वधर्म समभावाची संस्कृती सर्वांनी जोपासावी. आपल्या कृतीतून आपल्या विद्यार्थ्यांना त्यांची जाणीव करून द्यावी. सर्व मूल्ये जी आपण स्वीकारलेली आहेत घटनेच्या माध्यमातून ती सर्वांना रुजावी. सर्व समानतेचा संदेश यातून आम्ही देणार आहोत.
त्या शिक्षणाच्या पंढरीमध्ये अणदूर हे शिक्षणाची पंढरी समजले जाते परिसरामध्ये, तर या दिंडीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
या दिंडीच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो की एकता, सातत्य आणि आपली नैतिक मूल्ये आपण जोपासली पाहिजेत आणि त्यातूनच आपण स्वतःचा शैक्षणिक विकासाबरोबरच धार्मिक, कौटुंबिक, सामाजिक सर्व विकास आपण साध्य केला पाहिजे आणि सर्वाप्रती सद्भावना आणि प्रेम जोपासली पाहिजे. धन्यवाद.